आर्थिक नियोजन म्हणजे खरं तर आपलं उत्पन्न, त्यावर लागणारा कर, त्याच्यानंतर आपले खर्च, त्याच्यानंतर बचत आणि मग गुंतवणूक, या सगळ्यांचं योग्य व्यवस्थापन आपण जे करतो त्याला आर्थिक नियोजन म्हणतात. प्रत्येक व्यक्तीला जगायला पैसा आवश्यक आहे. ज्या व्यक्तीला जगायला पैसा आवश्यक आहे त्या व्यक्तीला आर्थिक नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणजे अगदी कोट्याधीश असेल, अजूनही कोटी आणि कोटी रुपये कमवत असतील तरीही आर्थिक नियोजन गरजेचं आहे आणि अगदी ज्यांचं हातावरती पोट आहे त्यांनाही आर्थिक नियोजन गरजेचं आहे. आपण जे प्लॅनिंग करतो त्याला म्हणायचं बचत आणि ह्या पुढे जाऊन जास्त परतावा मिळेल ह्या गोष्टीकडे आपण जेव्हा जातो तेव्हा ती होते गुंतवणूक. अगदी आता छोटा फोन घेण्यापासनं ते घर घेण्यापर्यंत या सगळ्या गोष्टींसाठी लोन मिळतं. पण रिटायरमेंटसाठी बघायला गेलं तर कुठलीच बँक लोन देत नाही. त्यासाठी आपल्याला एखादा पेन्शन प्लॅन किंवा इन्व्हेस्टमेंट हेच करावं लागतं. आता नवीन जॉब लागलेल्या मुला मुलींचं बघायला गेलं तर त्यांच्यावर खरं तर घराची इतकी जबाबदारी नसते.
नसते.
त्यांचे सगळे घराचे खर्च आई बाबा करत असतात.
हो हो.
त्यामुळे कसं त्यांच्याकडे पैसे जास्त येतात हातामध्ये, तर ते 80 ते 90 टक्क्यापर्यंत सुद्धा गुंतवणूक करू शकतात. आपले महिन्याचे समजा 50,000 रुपये खर्च असतील तर किमान 6 महिन्याचा खर्च हा आपला एका आपत्कालीन निधीमध्ये, इमर्जन्सी फंडमध्ये असला पाहिजे. सोन्यामध्ये गुंतवणूक निश्चित करावी, कारण जगात जेव्हा अनिश्चितता असते तेव्हा गोल्डचे भाव वाढतात. म्हणजे आता जोखीम सगळीकडे आहे. आपण घरात बसलोय, चालता चालता पाय मुरगळला, पडलो, ही सुद्धा रिस्कच झाली.
रिस्कच आहे.
आर्थिक बाबतीतली रिस्क कशी आहे की म्युच्युअल फंडमध्ये गेलं किंवा शेअर मार्केटमध्ये गेलं की पैसे बुडतात असं जे लोकांना वाटतं, ती खरी म्हणजे रिस्क कुठली आहे, ती वोलॅटिलिटी रिस्क आपण म्हणू शकतो. म्हणजे कसं पैसे वर खाली होतात, याला आपण वोलॅटिलिटी रिस्क म्हणतो. ते पैसे बुडत नाहीत.